नमस्कार, Sangava न्यूजमध्ये आपण पाहतोय की आज नाशिक लोकसभा मतदारसंघात मतदान चालू आहे. याच मतदारसंघातील अपक्ष आणि प्रबळ उमेदवार शांतिगिरी महाराज यांनी देखील आज आपला मतदानाचा अधिकार बजावला. पण मतदानाचा अधिकार बजावत असताना त्यांनी ईव्हीएम यंत्राला जे कागदी पुट्ट्याचे सुरक्षा कुंपण आहे त्याला महाराजांनी हार घातला आणि असं समजतंय की त्यांच्या या कृत्यामुळे शांतिगिरी महाराजांवर गुन्हा दाखल झाल्याच्या बातम्या विविध टीव्ही चॅनल्सवर पाहायला मिळत आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात. स्वामी शांतिगिरी महाराज हे एक निष्कलंक निर्मळ व्यक्तिमत्व म्हणून नाशिक परिसरात त्यांची ख्याती आहे. एवढंच नव्हे तर श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे ते उत्तराधिकारी म्हणूनही त्यांची भक्तांमध्ये ओळख आहे. म्हणूनच शांतिगिरी महाराज यांचे नाशिक लोकसभा मतदारसंघात लक्षावधी भक्त परिवार आहेत आणि त्यामुळेच ते येथील विजयाच्या उंबरठ्यावर प्रबळ दावेदार असल्याचे चित्र मतदारसंघात आहे. शांतिगिरी महाराज आणि पुष्पहार प्रकरण केवळ आजच घडले असं नव्हे तर महाराज हे विरोधक असो किंवा समर्थक या दोघांमध्ये देखील परमेश्वर असल्याची भावना मानतात. म्हणूनच त्यांनी प्रचारादरम्यान सुद्धा आपल्या लाखोंच्या भक्त परिवारासोबत नाशिकमध्ये रॅली चालू असताना देखील समोरून आलेल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या प्रचार टेम्पोला बॅनरवरील त्या प्रतिस्पर्धकाच्या फोटोला देखील हार घातला होता. त्यामुळे देखील नाशिकच्या स्थानिक बातमीदारांनी हा मुद्दा उचलून धरला होता. तेव्हाही बाबाजी यांनी संयमाने आणि शांतीपूर्वक उत्तर दिलेले होते. आत्ताचा मुद्दा म्हणजे मतदान केंद्रात मतदान यंत्राला हार घातल्याचे कारण दाखवत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याच्या बातम्या वाऱ्यासारख्या पसरत आहेत. घटना अशी घडली की शांतिगिरी महाराज मतदान करायला आत गेले असता त्यांनी भारत मातेचा तिरंगा स्टिकर असलेल्या ईव्हीएम सुरक्षा कवच याला हार अर्पण केला. भावना शुद्ध होती. प्रसार माध्यमांशी बोलताना महाराजांनी सांगितले की भारत मातेप्रती आदर व्यक्त करण्यासाठी म्हणून मी भारत मातेला हार अर्पण केला, ईव्हीएम मशीनला नाही. तरी देखील गुन्हा दाखल होत असेल आणि आदर्श आचारसंहितेचा भंग होत असेल तर आमची वकील टीम कायदेशीर बाबी हाताळतील असं आपलं मत शांतिगिरी महाराज यांनी मांडले. ते बोलताना पुढे म्हणाले की प्रचारादरम्यान किंवा आचारसंहिता लागू असताना देखील काही लोकांनी मद्य बाटल्या वाटल्या, पैसे वाटले, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाहीत. पण आम्ही शुद्ध भावनेने भारत मातेप्रती आदर दाखवला आणि हार अर्पण केला तर आमच्यावर गुन्हा दाखल होतो, हे योग्य नाही, अशी भावना शांतिगिरी महाराज यांनी व्यक्त केली. याविषयी मतदार आणि सामान्य जनता म्हणून आपलं काय मत आहे ते कमेंट्सच्या माध्यमातून व्यक्त करू शकता. राजकीय सामाजिक क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.